संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या बरंच वादळी ठरतंय. सोमवारी राहुल गांधी यांना बोलू न दिल्याच्या निषेधार्थ काँग्रेस खासदार बुधवारीही आक्रमक दिसले. बुधवारी संसदेच्या मकर दरवाजाबाहेर तर राहुल गांधी यांनी केंद्रीय मंत्री रवनीत सिंह यांना डिवचलं. त्यावर मंत्र्यांनीही पलटवार केला. तर लोकसभा अध्यक्षांच्या कार्यालयातही भाजप आणि काँग्रेस खासदारांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. पाहूया एक report.
Here is the traitor walking right by. Take a look at the face. That's what it looks like. Hello, brother.
Sir, थोड़ा आप, अरे आप
Don't worry, you'll come back. Surrender, surrender.
Congress खासदार राहुल गांधी यांनी केंद्रीय मंत्री रवनीत सिंह बिट्टू यांना उद्देशून चक्क गद्दार दोस्त म्हटलं आणि हस्तांदोलनासाठी हात पुढेही केला. मात्र केंद्रीय मंत्री बिट्टू यांना काही हे भावलं नाही. त्यांनी पलटवार केला. ते राहुल गांधींना देशाचे शत्रू म्हणाले. हा सगळा प्रकार संसदेच्या मकर दरवाजाजवळ घडला. काँग्रेस खासदार तिथं पंतप्रधान मोदी आणि केंद्र सरकारविरोधात आंदोलन करत होते. त्यावेळी त्यांच्यात राहुल गांधीही सहभागी झाले. त्यावेळी रवनीत सिंह बिट्टू जवळून जाताना पाहून राहुल गांधी त्यांना उद्देशून म्हणाले,
Here is the traitor walking right by. Take a look at the face. That's what it looks like. Hello, brother.
Sir, थोड़ा आप, अरे आप
Don't worry, you'll come back.
यावर उत्तर देताना भाजप नेते बिट्टू यांनीही लगेच पलटवार करत म्हटलं की त्यांचा देशाच्या शत्रूंशी काहीही संबंध नाही. केंद्रीय मंत्री रवनीत सिंह बिट्टू हात न मिळवताच तिथून निघून गेले.
Here is the traitor walking right by. Take a look at the face. That's what it looks like. Hello, brother.
Sir, थोड़ा आप, अरे आप
Don't worry, you'll come back. Surrender, surrender.
दरम्यान रवनीत सिंह बिट्टू यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे.
पर मेरे बराबर राहुल गांधी जी, हाइट की बात नहीं मैं कर रहा, तो इसलिए हाथ हमारा भी भारी ही होता है, हल्का नहीं होता। तो पर ये हमारा पॉलिटिक्स में काम नहीं है। हमने जो बात करनी है वो लहजे से, लिहाज से करनी है, तरीके से करनी है और पार्लियामेंट्री लैंग्वेज जो होती है उस तरीके से करनी है। ये तो अब आज बिल्कुल एक्सपोज हो गए हैं। अभी ये इतने ताकत के बगैर मतलब गुंडागर्दी तक उतर आए हैं।
दुसरीकडे भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधींच्या या कृत्याचा जोरदार निषेध करत आंदोलन केलं. राहुल गांधींनी सर्व शीख समुदायाचा अपमान केलाय असा आरोप दिल्ली भाजप अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा यांनी केलाय.
हाथ खून से रंगे हुए हैं। कांग्रेस 84 में भी जो नरसंहार हुआ तब भी उस सिखों को गद्दार कहती थी और आज 2026 में भी वो सिखों को गद्दार कह रही है, जबकि सिख वो कौम है जो इस देश के लिए शहादत देता है, एक बहादुर कौम है जिसने त्याग और बलिदान दिया है। ऐसे समुदाय को गाली देना, ऐसी कौम को गाली देना, ये राहुल गांधी की मानसिकता दिखाता है।
एक जो सीधा सा संदेश है, राहुल गांधी ने जो आज कहा है वो पूरे सिख समुदाय को गाली दी है और राहुल गांधी को इस्तीफा भी देना होगा, माफी भी मांगना।
दरम्यान हा सगळा प्रकार सुरू झाला तो अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचं भाषण सुरू होताच सत्ताधारी खासदारांनी मोठा गोंधळ घातला. त्यांनी आपल्या भाषणात चिनी घुसखोरीबाबत एका मासिकात छापून आलेल्या लेखाचा उल्लेख केला. विशेष म्हणजे हा लेख माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांच्या पुस्तकावरील मजकुरावर आधारित आहे. नरवणे यांचं हे पुस्तक प्रकाशितही झालेलं नाही. राहुल गांधींनी नरवणे यांचा उल्लेख करत डोकलाममध्ये चिनी रणगाड्यांचा उल्लेख केला आणि लोकसभेत एकच गदारोळ उडाला. त्यानंतर राहुल गांधींनी आपल्याला सरकार बोलू देत नसल्याचा आरोप केला. तर मंगळवारी देखील हाच मुद्दा गाजला. त्यावरून 8 खासदारांनी अध्यक्षांच्या दिशेनं कागदाचे तुकडे भिरकावले. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई म्हणून अध्यक्षांनी या 8 खासदारांचं निलंबन केलं. दुसरीकडे लोकसभा अध्यक्षांच्या कार्यालयातही आज जोरदार गोंधळ उडाला. अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या कार्यालयात विरोधक खासदार आणि भाजप खासदारांमध्ये वाद झाला. त्याचा व्हिडिओ समोर आलाय. यात काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड आणि इतर विरोधी महिला खासदार केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांच्याशी अगदी तावातावानं बोलताना दिसतायत. तत्पूर्वी भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी लोकसभेत गांधी कुटुंब आणि काँग्रेस पक्षावर लिहिलेली पुस्तकं आणि काही नोट्स प्रदर्शित केले. त्यातून गांधी कुटुंबासह काँग्रेसवर विश्वासघात, भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यानंतर हा वाद थेट लोकसभा अध्यक्षांच्या कार्यालयात पोहोचला. तिथेही विरोधी खासदारांनी सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. निशिकांत दुबे यांनी नंतर पत्रकार परिषदेतून त्या पुस्तकांबद्दल सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला.
किताब है एडविना एंड नेहरू, ये नोवेल है, इस किताब को बैन कर। किताब है the life of Indira and Nehru, उनके अनैतिक संबंध किन किन लोगों से थे, कैसे थे और उसने देश के पॉलिसी को कैसे प्रभावित किया, किस तरह से केजीबी से पैसा लेते थे।
एकूणच गेले 3 दिवस अर्थसंकल्पावर थेट चर्चा न होताच अप्रकाशित किंवा प्रतिबंधित पुस्तकांवरूनच गोंधळ घातला जातोय. यातून खरंच अर्थसंकल्पावर चर्चा होणार का, हा प्रश्नच आहे. बुधवारीही संसदेचं कामकाज विरोधकांच्या गदारोळामुळे वारंवार तहकूब करावं लागलं. Bureau report, NDTV Marathi.